एकलव्य गुरुकुल स्कूलमध्ये रंगला चिमुकल्यांचा प्रवेशोत्सव. नांदगाव खंडेश्वर प्रतिनिधी सागर सव्वालाखे. तब्बल दोन महिन्याच्या सुट्टीनंतर सोमवार दिनांक तेवीस रोजी नांदगाव खंडेश्वर शहरातील एकलव्य गुरुकुल स्कूलचे आवार चिमुकल्यांच्या लगबगीने गजबजून गेले होते. स्कूलचे आवार चकाचक करून सजावटीसह नव्या जुन्या विद्यार्थ्यांच्या स्वागताची जय्यत तयारी केली होती. रंगीबेरंगी फुग्यांनी सजलेली शाळा, बोलके फळे, गुलाबपुष्प देत welcome म्हणणारे टीचर्स अशा वातावरणात एकीकडे अनेक चिमुकले मोठ्या उत्साहाने शाळा प्रवेश करताना दिसत होते, तर दुसरीकडे अनेक चिमुकल्यांना मात्र पालकांपासून दुरावताना रडू कोसळलं होतं. यामुळे या शाळेत सोमवारी असा धम्माल माहोल दिसून आला. यावेळी प्रमुख पाहुणे पिंटूजी पांडेय महाराज, बुलढाणा अर्बन बँकेचे शाखा व्यवस्थापक वैभव लोखंडे, पत्रकार आझाद शिंदे, संस्थेचे मार्गदर्शक सदानंद जाधव, विलास मारोटकर, अनुप काकडे, विशाल ढवळे तसेच एकलव्य गुरुकुल स्कूलचे सर्व शिक्षक शिक्षिका उपस्थित होते.
देखो देखो क्या वो पेड़ है, क्या कोई क्या भरा कोई बारिश है या मन में छोड़ दिए।